राज्यात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी OBC समाजाला थेट सत्तेच्या राजकारणात सक्रिय होण्याचे आवाहन केलंय. धनगर समाजाने OBCच्या लढ्याचं नेतृत्व करावं अशी महत्त्वपूर्ण मागणीही त्यांनी यावेळी बोलताना केली आहे.
वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी पुण्यात OBC समाजाने महाराष्ट्राची सत्ता हाती घेण्याचे मोठे आवाहन केले. OBC आरक्षणाच्या लढ्याचे नेतृत्व धनगर समाजाने करावे, तसेच सत्ता मिळाल्यास सध्याचे 27% आरक्षण 62% वाढवता येईल, असे मत त्यांनी व्यक्त केले. 1980 पासून आपण OBC समाजाचे नेतृत्व करत आलोय, पण मला मुख्यमंत्री व्हायचं नाही, लोकांना सत्तेत आणण्याचं काम पुढे न्यायचे. महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सत्तेच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचे कार्य पुढे नेण्याची इच्छा त्यांनी यावेळी बोलून दाखवली.
चालतंय ते दादा.
ते धनगर समाजाचं अधिवेशन घेतलं त्याच्याबद्दल धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचे आभार मानतो. धनगर समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की ते लढाऊ समूह आहे, इतिहास त्यांनी घडवलेला आहे आणि त्यांना आता असताना विनंती अशी केली आहे की OBCचा लढा जे आहे त्या OBCच्या लढ्याचं त्यांनी नेतृत्व त्या ठिकाणी स्वतःकडे घेतलं पाहिजे. आणि 27% आरक्षण जे आहे ते सत्ता मिळवून हे तेलंगणासारखं 62% सुद्धा घेऊन जाता येतं. धनगर समाजाचं जे आदिवासी समाजामध्ये जी मागणी आहे, काही उत्साही कार्यकर्ता हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टातून सुप्रीम कोर्टामध्ये गेले, तर सुप्रीम कोर्टाने निर्णय असा दिला की धनगर आणि धनवट हे दोन वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे तो मार्ग संपलेला आहे. त्याच्यामुळे आता एकच मार्ग धनगर समाजाकडे राहिलेला आहे आणि तो म्हणजे की महाराष्ट्र विधानसभेची सत्ता घेऊन 27%वरनं 62%वरती आरक्षण घेऊन जाणं आणि तिथून आपल्याला न्याय मिळवणं हा एकमेव मार्ग आता उरलेला आहे, ते मी सांगत होता.
नाही आता हां, हो हो बोला. आता तुम्ही असंही म्हणलात की आगामी काळात ज्या काही निवडणुका होणार आहेत त्या सगळ्या निवडणुका ह्या एकतर OBC किंवा आरक्षणवादी हे सत्तेवर यायला पाहिजेत, तर याविषयी
ते मी आत्ता सर जे आमचा जो आहे की सत्ता ही OBCनी घेतली पाहिजे. OBCनी घेत असताना आरक्षणवादी जे आहेत, मग आरक्षणवादी इथला SC आहे, ST आहे, त्याला असताना त्यांनी मतदान दिलं पाहिजे आणि इथलं कोणी नसेल तर मुसलमानांना त्यांनी असताना मतदान दिलं पाहिजे. पण ज्या सवर्णाने आरक्षण संपवण्याची असणारी भूमिका घेतलेली आहे त्या सवर्णांना OBC, SC, ST आणि मुस्लिम यांनी मतदान करू नये हे आवाहन मी केलं.
OBCमध्ये जेवढ्या जाती आहेत.